संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या वतीने वाशी येथील उपकार्यकारी अभियंता साहेब मा महावितरण यांच्या कार्यालयाला आज वाशी आणि वाशी तालुक्याच्या वतीने अ, सर्वसामान्य वीज ग्राहकांना सक्तीचे प्रीपेड व स्मार्ट मीटर बसवू नये यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये स्मार्ट आणि प्रीपेड मीटर बसविण्याचे अनेक नुकसान तोटे आहेत, ते ग्राहकांना परवडणारं नाही आहे. आणि जसं मोबाईलमध्ये बॅलन्स संपल्यानंतर मोबाईल कधीही तुमचा बंद होतो, तसं ते प्रीपेड मीटर निम्म्या रात्री जर तुमचं बॅलन्स संपलं तर रात्रीच बंद होणार आणि त्यामध्ये त्याला पुन्हा सेवा मिळणार नाही. आणि अं, त्याच्यामध्ये जे टेक्नॉलॉजी वगैरे आहे ते आपल्या इथल्या लोकांना परवडणारी नाही किंवा माहिती होणार नाही. किती रिडिंग होत पडतंय, किती तुमचा वापर होतंय हे कळणार नाही आणि ग्राहकाच्या हातामध्ये काहीही अं, त्याचा अधिकार राहणार नाही. त्यामुळे वाशी आणि तालुक्यातील जनतेच्या वतीनं, सर्वसामान्य लोकांच्या वतीनं, जनतेच्या वतीनं संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या मार्फत आम्ही आज निवेदन देऊन सक्तीनं प्रीपेड स्मार्ट मीटर बसविण्याला विरोध केलेला आहे आणि हे तात्काळ बंद करावं असं आम्ही सांगितलेलं आहे. जर हे बंद नाही झालं तर वाशी आणि वाशी तालुक्यातून संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या मार्फत तीव्र आंदोलन केलं जाईल याची आम्ही कल्पना त्यांना दिलेली आहे. धन्यवाद.